नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीचमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी फणसाच्या बियांची भाजी. तुम्ही इथे ही भाजी पाहू शकता, काय सुरेख दिसत आहे, तशीच ती चवीला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत, ती तुम्ही पाहू शकता. ह्या अशा बिया घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ही वरची जी साल आहे ती काढून टाकायची आहे. तर ही साल काढण्यासाठी तुम्ही दोन गोष्टींचा वापर करू शकता. एकतर ही हाताने अशी थोडीशी काढून वेगळी काढू शकता. बघा इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते. बघा या पद्धतीने तुम्ही सोलून बाजूला करू शकता, किंवा आपल्याकडे जर खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ही ठेचून नंतर त्याचे साल काढू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी ते खलबत्त्यामधील असा हा दगड घेतलेला आहे, त्याने थोडंसं असं ठेचून घ्यायचं आहे आणि नंतर त्याची साल काढायची आहे. शक्यतो मी हीच पद्धत वापरते, कारण यामुळे काय होतं की सर्व बियांना छान एकसारखं तिखट मीठ जे असं आपलं असतं ते छान एकसारखं लागलं जातं आणि भाजी चवीला खूप छान लागते. तर या पद्धतीने मी संपूर्ण बिया ठेचून घेऊन नंतर त्याचे जे ते साल आहे ते बाजूला करून घेतले आणि छान असं हे बिया आपण तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्या बिया स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ बिया धुवून घेतलेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवले, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं गेलं, आता याच्यामध्ये घालायचं आहे ठेचलेला लसूण. लसूणही छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो संपूर्ण कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर छान असा परतत राहून आपल्याला तांबूस रंगावरती कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांदा बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो घालायचा आहे आणि छान असा तेलामध्ये परतायचा आहे.
टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ एकदाच वापरलेलं आहे. तर इथे मी सुरुवातीलाच हवं तेवढं मीठ घालून घेतलं आहे. आता आपण छान असा टोमॅटो मिठामध्ये भाजून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे छान पटकन असा टोमॅटो भाजला जातो. आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे, चिमूटभर हळद घालायची आहे. शक्यतो ह्या भाजीमध्ये ज्या बिया असतात त्या थोड्याशा अशा गोडूस असतात, त्याच्यामुळे तिखटाचा वापर इथे थोडासा मी जास्त केला आहे. तिखट घातल्यानंतर परतून घेऊन याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि पुन्हा एकदा सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण ज्या बिया स्वच्छ धुवून घेतल्यात त्या बिया ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. फोडणीमध्ये बिया घातल्यानंतर व्यवस्थित अशा सर्व बिया फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सर्व तिखट मीठ आपले जे मसाले आहेत ते सर्व बियांना व्यवस्थित लागले गेले पाहिजे. आता याच्यावरती एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण याच्यावरती थोडंसं पाणी ओतणार आहोत. एक अर्धा ग्लास मी इथे पाणी ओतलेलं आहे. नंतर आपण ह्या पाण्याचा वापर भाजीमध्ये घालण्यासाठी करणार आहोत. एक दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता छान असं ही भाजी वाफवली गेलेली आहे. आता पुन्हा एकदा भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. छान अशी भाजी परतल्यानंतर आपण जे ताटावरती पाणी घातलेलं आहे तेच पाणी आपण ह्या भाजीमध्ये वापरणार आहोत. आता हे संपूर्ण पाणी मी ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे. तर पुन्हा एकदा पाणी घातल्यानंतर भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही दहा मिनटं छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता दहा मिनिटांनंतर आपली परफेक्ट अशी भाजी इथे शिजली गेलेली आहे. इथं आपण चेक करू की भाजी शिजली गेली का, तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊसूत अशी ही बियांची भाजी आपल्या शिजली गेलेली आहे. आता याच्यावरती घालायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे. या भाजीमध्ये असे चवचवीत असे थोडंसं पाणी आपण ठेवलेलं आहे, कारण ही भाजी गार झाल्यानंतर थोडीशी अशी घट्ट होते, त्याच्यामुळे या पद्धतीने आपल्याला ही भाजी बनवायची आहे. तर इथे आपली भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.